इयत्ता नववी विषय भूगोल द्वितीय सत्र परीक्षा नकाशा वाचन. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या द्वितीय सत्राच्या परीक्षेमध्ये प्रश्न क्रमांक 4आ हा नकाशा वाचनासाठी असतो आणि त्यासाठी आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 4आ मध्ये विचारला जाणारा प्रश्न, नकाशाचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे नकाशा दिला जातो आणि त्यावर आधारित काही प्रश्न दिले जातात आणि त्या प्रश्नांची उत्तरे नकाशाचे वाचन करून लिहिणे अपेक्षित असते. 1. नकाशाचे शीर्षक काय आहे? उत्तर आहे सातारा जिल्हा प्रमुख जलरूपे व भूरूपे हे नकाशाचे शीर्षक आहे. प्रश्न क्रमांक 2, म्हसवड तलाव नकाशाच्या कोणत्या दिशेला आहे? योग्य उत्तर म्हसवड तलाव नकाशाच्या पूर्व दिशेला आहे. प्रश्न क्रमांक 3, नकाशातील उंच ठिकाण कोणते? योग्य उत्तर आहे पाचगणी हे नकाशातील उंच ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 4, कृष्णा नदी कोणत्या दिशेला वाहते? योग्य उत्तर आहे कृष्णा नदी दक्षिण दिशेला वाहते. प्रश्न क्रमांक 5, धोम तलावाजवळील एक ठिकाण. उत्तर आहे मांढरदेव व वाई ही दोन ठिकाणं आपल्याला धोम तलावाजवळ आढळतात. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नकाशाचे काळजीपूर्वक वाचन करावे आणि त्यानंतर दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहावी. विद्यार्थी मित्रांनो, नकाशाचे वाचन करताना सूची काळजीपूर्वक पाहावी, तसेच शीर्षक हे नेहमी वरच्या दिशेला असते, तसेच आपल्याला दिशा माहिती असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कोणतं ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे ते सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि अशा प्रकारे नकाशा वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला नकाशा काळजीपूर्वक पहा. सातारा जिल्हा प्रमुख रस्ते व लोहमार्ग हे शीर्षक असलेला हा नकाशा. नकाशाचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. नकाशातील जिल्हा मुख्य ठिकाण कोणते? उत्तर आहे सातारा जिल्हा मुख्य ठिकाण. 2. नकाशातील लोहमार्ग कोणत्या दोन दिशांकडे जातो? एक म्हणजे उत्तरेकडे व दक्षिणेकडे. प्रश्न क्रमांक 3, नकाशाच्या पूर्वेकडील तालुका मुख्य ठिकाणाचे नाव लिहा. उत्तर आहे वडूज. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय महामार्ग दक्षिणेकडे कोणत्या जिल्ह्याकडे जातो? योग्य उत्तर आहे सांगली जिल्ह्याकडे. विद्यार्थी मित्रांनो, नकाशाचे काळजीपूर्वक वाचन करा, सूची काळजीपूर्वक पहा आणि उत्तर लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, हा भारताचा नकाशा, भारत प्रमुख पर्यटन स्थळे असे शीर्षक असलेला हा नकाशा काळजीपूर्वक पहा. नकाशाचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. नकाशाचे शीर्षक काय आहे? उत्तर, भारत प्रमुख पर्यटन स्थळे हे नकाशाचे शीर्षक आहे. शीर्षक नेहमी वरच्या दिशेला असते.
प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील कोणत्याही दोन पर्यटन स्थळांची नावे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला महाराष्ट्रातील दोन पर्यटन स्थळांची नावं लिहिणे अपेक्षित आहे. मुंबई, अजिंठा, वेरूळ ही महाराष्ट्रातील दोन पर्यटन स्थळं आहेत. प्रश्न क्रमांक 3, कन्याकुमारी हे ठिकाण भारताच्या कोणत्या दिशेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, कन्याकुमारी हे ठिकाण भारताच्या दक्षिण दिशेला आहे. प्रश्न क्रमांक 4, राजस्थानमधील कोणत्याही एका पर्यटन स्थळाचे नाव लिहा. उत्तर आहे जैसलमेर. त्याचबरोबर अजमेर, भरतपूर इत्यादी नावंसुद्धा लिहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे आपण नकाशाचे वाचन करून प्रश्नांची उत्तरं लिहिण्याचा सराव करा. इतर प्रश्नसुद्धा लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची ठिकाणं, किनारपट्टीवरची ठिकाणं, त्याचबरोबर विमानतळं, त्याचबरोबर पर्यटन स्थळं असे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. महाराष्ट्र राज्य प्रमुख पर्यटन स्थळे व वाहतूक मार्ग असे शीर्षक असलेला हा महाराष्ट्र राज्याचा नकाशा. इथे आपल्याला दिशासुद्धा दिलेली आहेत, त्याचबरोबर सूचीसुद्धा दिलेली आहे. आपण काही प्रश्नांची उत्तरं पाहूया. 1, महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेले राज्य. योग्य उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 2, कोकण किनारपट्टीवरील कोणत्याही दोन बंदरांची नावे लिहा. उत्तर आहे हर्णे बंदर तसेच वेंगुर्ले बंदर. प्रश्न क्रमांक 3, औरंगाबाद जिल्ह्यातील किल्ला कोणता? औरंगाबाद जिल्ह्यातील किल्ला आहे दौलताबाद किल्ला. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राच्या पूर्वेकडील विमान वाहतूक केंद्र कोणते? योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक 5, ठाणे जिल्ह्यातील गरम पाण्याचा झरा असलेले ठिकाण. योग्य उत्तर आहे वज्रेश्वरी. विद्यार्थी मित्रांनो, नकाशा वाचनामध्ये दिशेवर आधारित काही प्रश्न असतात. शिवाय जिल्हा मुख्यालय, प्रमुख स्थानके, लेणी, किल्ला, गरम पाण्याचा झरा, विमान वाहतूक केंद्र, बंदरे, राष्ट्रीय महामार्ग, लोहमार्ग इत्यादींवर आधारित अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित काही प्रश्न तुम्ही स्वतः तयार करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 अ मध्ये भारताचा, महाराष्ट्राचा किंवा जगाचा नकाशा आराखडा दिला जातो आणि त्यामध्ये काही ठिकाणं भरण्यासाठी दिली जातात. आपल्या चॅनेलवर भारताचा, महाराष्ट्राचा आणि जगाचा नकाशा आराखडा भरून दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा. यातील महत्त्वाचे घटकसुद्धा भरण्याचा प्रयत्न करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.